नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचं की नाव आहे Shital Darade YouTube channel. सर्वांचं मनापासून स्वागत. खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय त्याच्याबद्दल. तर हे ना आम्ही चाललो होतो लग्नाला, जे की यांच्या मामाच्या मुलीचं लग्न आहे. तुम्ही पुढे कंटिन्यू करालच. तर आम्ही पोहोचलो होतो सिन्नरला. तर हे आहे सिन्नर बस स्टँड. तर आहे ना, जे ना सिन्नरचा फेमस वडापाव आहे ना, सद्दाम वडापाव, ते स्टँडच्या एकदम समोरासमोर आहे. त्याचं नाव भगवती असं आहे वडापाव सेंटर आणि आई सप्तशृंगी सेंटर. खूप म्हणजे ना खूप वर्षापासूनचं आहे ना हे वडापावचं आहे. तर खूप फेमस आहे हा वडापाव. आम्ही जर सिन्नरला गेलो ना तर तिथून नेहमी म्हणजे जातोच आणि खातोच. आणि खूप असे गरम गरम वडापाव असतो, तिथं खूप गर्दी पण असते. तसं आम्ही 4 वाजताच्या टायमाला गेलो होतो तरी भरपूर अशी गर्दी होती आणि चांगलं राहतो, म्हणजे एवढं काही घाण वगैरे पण नाही राहत, राहतो स्वच्छ. आणि आम्ही इथं पोहोचलो होतो लॉन्सला आणि ती ऑर्डर आहे ना नेमकी कारभारांनाच होती, त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं लवकर जायला लागलं आणि त्यांना काम करायचं असल्यामुळं. आणि मग तिथं आम्ही गेल्यावर काही कामच नव्हतं, निवांत बसलो होतो. तर माझ्या ननंदबाईंना काढायची होती मेहंदी, मग मी त्यांना मेहंदी काढत होते. तुम्ही पाहू शकता भरपूर असा मोठा परिसर पण होता. आणि तिथे ना आधी एक दुसरं लग्न होतं, तर त्याच्याचे सगळे पाहुणे रावळे अजून जे आमच्याकडूनचे होते ना, तर ते काय अजून आले नव्हते, म्हणून आमचं इथं चाललं होतं मस्तपैकी मजाक मस्ती, त्याच्याबरोबर मेहंदी पण काढायचं. तर त्यांना काही जमलं नव्हतं, मग त्या बोललं चला आता काय टाइमपास करायचं. तर मग मेहंदी वगैरे काढली. तर भरपूर असं मोठा लॉन्स आहे, नांदूरचा आहे. मी पण पहिल्यांदाच गेली या लॉन्सला, म्हणजे गेलेली पण मग दुसऱ्या दुसऱ्या गेलेली. तरी इथं छान असा परिसर आहे मोठा एकदम. आणि नेमकं पाऊस पण यायला सुरुवात झाला, तर मला काय हळदीचं वगैरे काही घ्यायला शूट करता आलं नाही. मला जेवढं जेवढं जे जे जमलं तेच मी घेतलं, जास्त काही नाही व्हिडिओ वगैरे काढला. आणि मग त्याच्यानंतर आहे ना पाहुणे एक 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 यायला सुरुवात झाली होती. मग पाहुणे वगैरे आले आणि एंगेजमेंट आणि हळदीचा कार्यक्रम होऊन गेला होता. त्याच्यानंतर मी हा आहे दुसऱ्या दिवशीचा, लग्ना दिवशीचा ब्लॉग, जे की इथं माझ्या दुसऱ्या ननंदबाई, माझे मामा सासू आणि ह्या ज्या काल ब्लॉगमध्ये दिसल्या होत्या त्या त्या पण मामा सासूचीच मुलगी आहे, म्हणजे माझी मामे ननंद. आणि त्याच्यानंतर इथं मस्तपैकी नवरीची एंट्री झाली होती, खूप छान अशी एंट्री झाली धुमधडाक्यामध्ये, फटाके बिटाके वाजून, तर खूप भारी वाटत होतं. सगळेजण बघायला उठून उठून बघत होते, खूप मस्त असं. आणि लग्न पण खूप छान झालं. तर म्हणजे त्यांच्या घरातलं शेवटचं लग्न असल्यामुळं खूप म्हणजे खूप त्यांनी ग्रँड असं लग्न केलं, खूप भारी वाटलं. मग इथं मंगलाष्टक वगैरे चाललेल्या.
तर कारभारी पण पाहू शकता तुम्ही इथे मस्तपैकी त्यांचं काम चाललेलं. मी मस्त लग्न एन्जॉय करत होते, कारभारी त्यांचं काम एन्जॉय करत होते. खूप छान काम करतात ते. मी म्हणजे समोरासमोर हा माझी पहिलीच वेळ आहे त्यांना काम करताना बघायची. याच्या आधी मी गेलेले त्यांच्यासोबत, पण मग प्री वेडिंग शूट वगैरे हे बाकीचेच, जे की आज वेडिंगच्या पण शूटला मी गेली होती त्यांच्यासोबत. तर भारी वाटलं, ते काम करत होते. मी मस्त मजा मस्ती सगळ्यांसोबत, पाहुण्यारावळ्यांसोबत मस्तपैकी लग्न वगैरे लागलं. इथं नवरदेव नवरी मस्तपैकी फटाक्या बिटाक्यांनी त्यांचं मस्त स्वागत वगैरे झालं. त्याच्यानंतर जेवणामध्ये पण खूप छान होतं. जिलेबी, गुलाबजामुन, पुरी, भाजी. आणि मग जेवण वगैरे करून इथं चाललेलं सेटअप आवरायचं काम कारभाऱ्यांचं, कारण भरपूर उशीर झाला होता. बाहेर सगळे नवरीला वाट लावायला गेले होते. आणि पाहू शकता तुम्ही, पूर्ण हॉल खाली झालाय. 2 वाजले होते I think. मग आवरून सावरून आम्ही लगेच निघालो घराकडे. भरपूर असा उशीर झाला होता आणि मग मस्तपैकी आलो आम्ही घरी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.